केळशी उमरठ गावाला लाभलेला समुद्रकिनारा अत्यंत रम्य असून चारी बाजूंनी नारळी पोपळीची बागायती आहे. या गावात हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदाने आणि सलोख्याने एकत्र राहतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले गुरु याकूब बाबा यांना दिलेली जागा अत्यंत रमणीय आणि उंच टेकडीवरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे याकूब बाबा यांना आपले गुरु मानत. सिंध हैदराबादकडून सुमारे 400 वर्षापूर्वी हजरत पीर याकूब बाबा हे दाभोळ बंदरामार्गे फिरत फिरत केळशीला आले. अंगावर फाटके वस्त्र, कफनी, शुभ्र दाढी अशा 6 फूट उंचीची व्यक्ती होती. त्यांच्याबरोबर 10-12 वर्षांचा चेला हिम्मत खान होता. केळशी येथील हिरजी गुजर नावाच्या व्यापाऱ्याने हा कोणी अवलिया असावा हे ओळखून आपल्या घरी राहण्यासाठी त्यांना जागा दिली आणि त्यांची सेवा करू लागला. त्यांचा फायदा गुजर व्यापाऱ्याला झाला. बाबा आपल्या चेल्याला घेऊन संपूर्ण गाव समुद्र फिरत आणि भक्तीत मग्न राहत. मुसलमानप्रमाणे हिंदूही त्यांचे भक्त होते. वेळप्रसंगी बाबा हमाली करत, ओझी उचलत, त्यावेळीही त्यांची ओझी डोक्यावरती अधांतरीत राहायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी आपला मोर्चा दाभोळकडे वळवला त्यावेळी दाभोळवर विजापूरचा अंमल होता. बाबांची कीर्ती शिवाजी महाराजांच्या कानावरती पडली व ते या थोर अवलिया म्हणजेच बाबांना भेटण्यासाठी स्वतः केळशीला आले. बाबांनी छत्रपतींना सबुरीचा सल्ला दिला. त्यावेळी तयारी फुकट जाण्यापेक्षा प्रयत्न करून पाहावेत असं राजांनी ठरवलं. शेवटी राजांचा आरमारी तांडा वादळात सापडून नष्ट होण्याची वेळ आली होती तेव्हा बाबांचे शब्द आठवले आणि त्यांनी आपला बेत रद्द करून परतले आणि बाबांचे दर्शन घेऊन आपणास यश मिळावे यासाठी प्रार्थना केली. त्याप्रमाणे महाराजांना पुढे आपल्या कामात यश आलं आणि संपूर्ण दाभोळ प्रांत त्यांनी काबीज देखील केली. महाराजांनी बाबांना दर्गा बांधण्याकरता जागा पसंत करण्याची विनंती केली, पण बाबा म्हणाले, माझा दर्गा बांधून पूर्ण करणे तुला शक्य होणार नाही. महाराज बाबांना आपले 11वे गुरु मानत. याकूब बाबांच्या दर्ग्याचे काम खुद्द शिवाजी महाराजांनी आपल्या हजेरीत करून घेतलंय. महाराजांनी दर्ग्याचा पाया आणि भिंती काळ्या दगडाने बांधून दर्ग्याच्या सभोवतालचं बांधकाम खास संकेतानुसार महाराजांनी सूर्यास्तानंतर सुरू केलं, पण थोड्याच कालावधीनंतर त्यांना मृत्यूने कवटाळलं. पुढे संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचं अपूर्ण काम पूर्ण करण्याचे प्रयत्न केले आणि तेही काम अपुरं राहिलं. त्यानंतर थोरल्या बाजीरावाने दर्ग्यावरती घुमट चढवण्याचा विचार केला, पण त्यांना स्वप्नात बाबांचा आदेश आल्यामुळे त्यांनी तो नादच सोडला. पुढे ग्रामस्थांनी हे काम साधेपणे पूर्ण केलं. हजरत पीर याकूब सरवरी बाबांचा वार्षिक 345वा उर्स सोहळा काल बुधवारी 5 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये संध्याकाळी 7 वाजता नियाज स्नेहभोजन, रात्री 10 वाजता सत्कार समारंभ, आभार प्रदर्शन, रात्री 11 वाजता गुजरात येथील सादिल अली साबरी यांचा कव्वालीचा कार्यक्रम, मध्यरात्री 3 वाजता संदल मिरवणूक असे कार्यक्रम संपन्न झाले.
तसेच दिवसभर दर्गा परिसरात पर्यटन विकास योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला राज्यमंत्री योगेशदादा कदम, माजी मंत्री रामदासभाई कदम, दापोली तहसीलदार अर्चना बोंबे, मौलाना आझाद विकास महामंडळाचे सदस्य, दर्गा ट्रस्टचे सल्लागार मुजीब रुमाणे, वक्फ बोर्डचे डॉक्टर मुदस्सर तांबे उपस्थित होते. त्यानिमित्ताने सर्व हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधवांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवली आणि हा उर्स कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न देखील झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर याकूब बाबांची एक स्टोरी कानावर ही झाल्यानंतर स्वतः महाराज याकूब बाबासाठी भेटण्यासाठी आले होते. त्यांचा विचार होता की दाभोलवरती मी सॉरी करीन, मात्र याकूब बाबांनी असं सांगितलं की मी जेव्हा सांगेन तेव्हा तुम्ही दाभोलवरती सॉरी करायचे. मात्र महाराजांना असं वाटलं की कोणतेही अवलिया आहेत, मी कसं हे करणार. मात्र ते वादळात जाऊन अडकल्यानंतर शिवाजी महाराजांना आठवण आली की बाबांनी जे शब्द बोललेले आहेत ते खरोखरच काहीतरी आहेत आणि हे अवलिया आहेत मोठे. तेव्हा पुन्हा येऊन जेव्हा बाबांनी सांगितलं की तू जाऊन दाभोलवरती सॉरी कर, तेव्हा तू फते होशील. त्या कारणानिमित्त तो फते झालेले आहेत. त्या निमित्ताने आज हजरत पीर याकूब सरवरी दर्गा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी 653 एकर जमीन या दर्ग्यासाठी इनाम दिलेली आहे. त्याकरिता येणाऱ्या लोकांच्या भाविकांसाठी म्हणजे ऊट सोहळ्यासाठी किंवा ऊट फुलांच्या दिवाबत्तीसाठी ही जमीन त्यांनी देवस्थान म्हणजे इनाम म्हणून ताम्रपत्राने आम्हाला या दर्ग्यासाठी दिलेली आहे.
हा जो दर्गा आहे छत्रपती शिवरायांनी बांधले असं बोललं जाते, काय आख्यायिका आहे या दर्ग्याची?
इतिहासामध्ये अशी नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा या ठिकाणी आले त्याने बाबांना विचारलं की बाबा मी तुमच्यासाठी काय करू शकतो. तेव्हा त्यांनी असंही केलं की मी एक समाधीचं स्वर्ग तुमच्यासाठी बांधून मी तयार करेन आणि ते तुम्हाला मान्य होईल काय. बाबांच्या इच्छेप्रमाणे त्या महाराजांना त्यांच्यावरती गुंबद चढण्याचा प्रयत्न चालू होता. मात्र सकाळची जी आमची फजरची अजान होते त्या निमित्ताने त्यांचं काम बंद झालं, मात्र ते गुंबद चढू शकले नाही. बाकीची जी दर्ग्याचं हे आहे ते इतिहासामध्ये जशी नोंद आहे की बाबा ही दर्गा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, ही आज आम्हाला सत्य परिस्थितीत हे आढळून येते.
नाही, दर्शन घेऊन फारच बरं वाटलं. माझे एक खूप चांगले ते हिस्टोरियन आहेत, विश्वास पाटील म्हणून आपण नाव ऐकलं असेल, ते आमचे चांगले फॅमिली फ्रेंड्स आहेत. तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं कोकणातलं जे त्यांच्या ज्या वेगवेगळ्या इतिहासातल्या टिप्पण्या आहेत त्यांचा अभ्यास चालू असताना त्यांना याकूब दर्ग्याची ही जी गोष्ट आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी ते इथे आले होते. आणि आमचं गाव इथे जवळच बुरवंडीला असल्यामुळे आम्ही तिकडे देवीच्या दर्शनाला आलो होतो. तर ते दर्शन घेतल्यावर त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं, तर त्यांनी मला सांगितलं की आवर्जून तुम्ही बाबांचा हा जो दर्गा आहे तिकडे या आणि तिकडे तुमचं मथा टेकून दर्शन घ्या. आणि त्या दृष्टीने आम्ही खाली महालक्ष्मीचं देऊळ आहे तिकडे दर्शन घेतलं आणि तिकडनं इकडे आलो. आणि इथे आल्यावर फारच सुंदर अनुभव आला. आणि आम्हाला असं कळलं की महाराज ज्या दाभोळवर चढाई करणार होते तेव्हा बाबांनीच त्यांना काही दिवसांसाठी थांबायला सांगितलं होतं आणि महाराज त्याप्रमाणे पहिल्यांदा चढाई केल्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी ती परमिशन दिली, त्यानंतर महाराजांनी चढाई केल्यावर त्यांनी दाभोळगड जिंकला. You know so इतिहासातला एवढा मोठा घटना इथे घडलेली असल्यामुळे आज आम्हाला फारच बरं वाटतंय आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या कोकणाचा इतिहास जो आहे हा जागृत करण्यासाठी स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील अशा ठिकाणी आणून अशा मोठ्या व्यक्तींची दर्शनं घेणं गरजेचं आहे.